एक नंबर झाले, एकदम चमचमीत, दिसायलाच बघा किती भारी दिसते. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचा आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने चमचमीत शेवग्याची शेंग आणि बटाट्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. कुठचंही वाटण न टाकता एकदम रसरशीत ही भाजी तयार होते. हा खूप छान लागते चवीला, भाकरी बरोबर चपाती बरोबर एकदम भारी लागते खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आपण शेवग्याची शेंग आमटीत टाकतो बघा, पण ह्याच पद्धतीने तुम्ही काहीतरी अशी भाजी बनवून पहा. एकदा ह्या पद्धतीने बनवलात ना की इथून पुढे तुमच्या घरात हीच पद्धत भाजीसाठी वापरली जाईल, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल भाजी. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी शेवग्याची शेंग साली काढून अशी कापून घेतले. आपल्याला अशी एवढ्या साईजची कापून घ्यायची आहे, एकदम छोट्या साईजची नाही कापायची, मग ती आपल्याला व्यवस्थित खाता येत नाही. अशी एवढी साईजमध्ये आपल्याला ही शेवग्याची शेंग कापून साली काढून घ्यायची आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी बटाटा देखील कापून घेतलाय, अशा एवढ्या फोडींमध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी चार शेवग्याच्या शेंगा आणि दोन बटाटा घेतलेल्या. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन टाळे कढीपत्ता घेतलाय. फोडणीसाठी एक चमचा मोहरी, सहा ते सात लसूण पाकळ्या साली काढून एकदम बारीक चिरून घेतल्या. त्यानंतर मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, गरम मसाला, हळद, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य. कढई ठेवली आहे तापत, कढईत तेल ओतूया. तेल तापलंय, ह्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली, त्यानंतर लसूण आणि त्यानंतर कढीपत्ता. आणि लगेचच आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हा कांदा थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा नरम झालाय, यात टाकूया टोमॅटो. आणि टोमॅटो पण आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण चांगला असं नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यावर शेवग्याची शेंग आणि बटाटे टाकायचे. शेवग्याची शेंग आणि बटाट्याचं प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुरुवातीला आपल्याला ह्या कांद्यात आणि टोमॅटोमध्ये शेंग आणि बटाटा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, परतवून घ्यायचंय. मसाले आपल्याला ना ते फोडणीत नाही टाकायचे, या मसाल्याचे वरतून टाकायचे. सर्व शेंगेला बटाट्याला चांगले ते लागतात.
भाजी परतवून घेतली की आता मसाले टाकूया. लाल मसाला, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला ही भाजी सुकी बनवायची, अशी रस्सेदार नाही बनवायची, त्यामुळे आपल्याला या भाजीत ना एकदम थोडंसं पाणी टाकून वाफेवरती भाजी शिजवायची. अशी आपण ही वाफेवरती भाजी शिजवली ना खूप छान चव लागते या भाजीला. हे बघा एकदम थोडंसं पाणी ओतलंय, मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि शेंग आणि बटाटा छान शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवायचं, आपण हे शिजवून घेऊया. पहिले एक सहा ते सात मिनिटं झालेली आहेत. मध्ये मध्ये ना जरा आपण भाजी अशी परतायची. बघा कशी मस्त शिजते ना भाजी. आत्ताच बघा किती मसालेदार दिसते ना, एकदम चमचमीत. परतवून घेऊया. अजून थोडासा हा डांबा, आम्ही ह्याला डांबे बोलतो, म्हणजे शेवग्याची शेंग थोडी शिजायला हवी आहे. पुन्हा झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. पंधरा मिनिटं गॅस कमी करून ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. किती मस्त झाली आहे बघा भाजी, एकदम रसरशीत चमचमीत दिसते ना भाजी. आणि भाजी शिजली आहे पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा बटाटा पण शिजलाय. हे बघा शेंग पण एकदम परफेक्ट शिजली आहे. अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे शेंग, म्हणजे ती शिजली पण पाहिजे आणि अख्खी पण राहायला पाहिजे, मगच ती खायला चांगली वाटते. आता आपल्याला वरतून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजी शिजवताना नाही टाकायचं, अशी शिजली ना भाजी की वरतून टाकायचं, म्हणजे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. तीन चमचे टाकलाय आणि वरतूनच आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. बघा किती रसरशीत दिसते ना भाजी. शेंगदाण्याचा कूट टाकला की पुन्हा आपल्याला भाजीला फक्त एक वाफ लावून घ्यायची आहे. अर्धा ते एक मिनिट वाफ लावण्यासाठी पुरेशी आहे.
गरमागरम चमचमीत रसरशीत शेवगा बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. किती रसरशीत दिसते बघा. आपण सुक्की बनवली आहे भाजी, पण एकदम सुक्की नाही आहे, असा थोडा रस आहे बघा भाजीला. असा रस हवाचा भाजीत, म्हणजे तो भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला खूप छान लागतो. एकदम मस्त झाली आहे भाजी बघा, एक नंबर झाले, एकदम चमचमीत दिसायलाच बघा किती भारी दिसते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याचबरोबर टिफिनसाठी जेवणासाठी भरपूर सारे भाजीचे आपल्या चॅनलवरती प्रकार आहेत, सगळे व्हिडिओ नक्की पहा आणि असे तऱ्हेतऱ्हेचे पदार्थ घरी बनवून पहा, तुम्हाला आवडतीलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.